नरहरी झिरवाळ यांना विधानसभेत पाठवण्याचे तुम्ही माझे काम करा, मी पुढचे तुमचे सगळे काम करील हा माझा शब्द असल्याचे सांगून दिंडोरी पेठ विधानसभेचे महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांना प्रचंड मतांनी निवडून आणा असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वणी या ठिकाणी भव्य दिव्य प्रचार सभेत केले आहे. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ वणी या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. वणी या ठिकाणी अजित पवारांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की आपले युतीचे सरकार लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफी, महिलांना अर्धे बस तिकीट यांसह शेतकरी, युवक, कामगार आदींसाठी राबवलेल्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच पुढील काळात आपल्याला नरहरी झिरवाळ यांना निवडून माझ्यासोबत पाठवा, पुढील काळात अजून चांगल्या पद्धतीने विकास कामे करून नवीन नवीन योजना राबवल्या जातील. अजितदादांचा पक्का वादा असतो, जनतेच्या भावना लक्षात घेऊन आपल्याला काम करायचे असल्याचे अजितदादा यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी विरोधकांच्या टीकांनाही सडेतोड उत्तर अजितदादा यांनी दिले. व्यासपीठावर महायुतीतील सर्वच पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. सभेला पेठ आणि दिंडोरी तालुक्यातील लोक उपस्थित होते. कार्यक्रमास शिवसेनेचे धनराज महाले अध्यक्षस्थानी होते. अनेकांनी आपल्या भाषणात नरहरी झिरवाळ यांनी केलेल्या विकास कामांचा गौरव केला आणि झिरवाळ यांना निवडून देण्याचे आवाहन केले. झिरवाळ यांनी आपल्या भाषणात केलेली विकास कामे सांगितली. तसेच नदीजोड प्रकल्प, विजेचा प्रश्न, शेतकऱ्यांना वीज बिल माफी, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना सांगून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर सर्व महायुतीतील घटक पक्षाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. तसेच महिला मतदारांचा देखील मोठा प्रतिसाद दिसून आला. महिलांनी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे आनंदी असल्याचे सांगत झिरवाळ यांना निवडून देण्याचा निश्चय केला आहे.
पहाटच असते ना, 10 वाजता उठणार असेल त्याला 8 वाजेची पहाट. आणि दादांची पहाट होते. तांबडे साहेब म्हणतात 3 वाजता सुरू, कारण उद्घाटन सुद्धा 7 वाजता लखमापूरला त्यांनी केलं. 7 वाजता खुर्च्यांवर पाणी साचलं होतं, पाणी ते सादळ पुढे पुसलं आम्ही, पण पुरं ग्राउंड ज्या दिवशी भरले त्यावरूनच दादा आपण अंदाज काढा आपल्याविषयी इथली लोकांची जी काही एक भावना आहे का दिला शब्द न मोडणारे दादा. जर मला तुम्हाला निवडून यायचं असेल तर सगळ्यात सोपं, मी आजपासून सुद्धा थांबून येईल. मी गेलोच पाहिजे तरच राज्य चालणार आहे, तरच मतदारसंघ चालणार आहे, असं काहीच नाही.
उडी मारली तर काय म्हणे नौटंकी केली. अरे बाबा नौटंकी केली तर काय केली, तर म्हणे जाळीत पाहूनच उडी मारली. मग तुमचं काय मत, सिमेंटावर उडी मारली. अरे जर समजा त्या दिवशी दादांची, मुख्यमंत्र्यांची, ह्या सगळ्या उपमुख्यमंत्र्यांची सगळ्यांची कॅबिनेट जर नसतील त्या दिवशी निर्णय त्या रात्रीला 2:45 वाजता आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि ह्या दोघा चौघांनी बसून तो निर्णय करून 2:45 वाजता GR वर सही करून दिली. GR वर जर त्या दिवशी 4 तास लेट झाली असती तर सिमेंटावर तुम्ही मला उडी मारायला लावणारे, तुम्ही मला शिकवणारे एवढे मोठे नाहीत. मी ए प्लॅन, बी प्लॅन आणि सी प्लॅन, सी प्लॅन त्यांना कशाला सांगू, त्यांना तो कळाला पाहिजे. त्या रात्रीला लगेच इकडं सुरू झालं. त्यांनी उडी मारली पेसा भरतीसाठी आणि मी 2-4 मुद्दे दिले होते आणि ते आज करू उद्या करू 15 दिवसांनी झाले असते, पण मला माहित होतं त्याच्या आता आचारसंहिता लागली तर ते काहीच होणार नाही. आणि एका एका माणसासाठी लढलो असं करा. त्यांचं नाव होतं VS Shardul. 4 वर्षापूर्वी त्यांना प्रमोशन व्हायला पाहिजे होतं, ते हवालदार होते. शार्दूल बोथरा नसतील ना आणि शेख जैन नसतील, पण प्रमोशन झालं. दुसऱ्या दिवशी 8 तारखेला, 5-4 तारखेला हा कार्यक्रम झाला, नौटंकी झाली आणि 8 तारखेला प्रमोशनची ऑर्डर झाली का ज्याचं प्रमोशन 4 वर्षापूर्वी होणार होतं त्याचं प्रमोशन अवघं रिटायरमेंटला 1.25 महिना असताना झालं. आणि त्यांनी माझा आभार मानताना एक सांगितलं का साहेब खरंच तुमचा आभार मानतो का माझे आता पैसे किती मिळाले असते 4 वर्षात प्रमोशन, त्याच्यापेक्षा नदीवर माझ्या फोटोवर VS Shardul, कैलासवासी VS Shardul PSI तेवढं नाव घेऊन जाईल ते मला समाधान आहे. आणि ते समाधान करायला जो प्रकार केला त्याला तुम्ही नौटंकी म्हणता. आणि तुम्हाला हृदय असेल, काळीज असेल तर तुम्ही हे पुन्हा तुमच्या आत्म्याला विचारा, आपण काय बोलतो. नको नको त्या पद्धतीनं मराठा विरोधी काय, कोळी कोकणा काय. आता मध्यंतरी एक क्लिप काय करतात वैभव, एडिट करतात, एडिट केला ना मी विरोध, तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने विरोध केलाय. मी अनेक ठिकाणी वादविवाद केलाय, बायांनी मला शिव्या.
NTV news Marathi, Dindori, Nashik.